डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे भारतीय लोकशाही वाचवण्यासाठी बहुजन समाजाची जबाबदारी या विषयावर डॉक्टर सुरेश माने यांचे व्याख्यान संपन्न. Doctor Babasaheb Ambedkar lawyers social forum, बहुजन सेवानिवृत्त कर्मचारी संघटना व बहुजन कर्मचारी संघटना, बहुजन युवक संघटनाच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7च्या वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे भारतीय लोकशाही वाचवण्यासाठी बहुजन समाजाची जबाबदारी या विषयावर डॉक्टर सुरेश माने, मुंबई यांचे व्याख्यान संपन्न झाले. या कार्यक्रमास प्रमुख अध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट विवेकानंद सानप हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट कृष्णा पंडित, ॲडव्होकेट सतीश शिंदे, सुनील बळवंते, बिरसा मुंडा सामाजिक संघटना, ॲडव्होकेट असीमा पटेल, ॲडव्होकेट सुधीर जाधव, रामेश्वर सिराम, धनगर समाज युवा मल्हार सेना, ॲडव्होकेट राजू शिंदे, ॲडव्होकेट सत्यनारायण ढाका, विनोद हातागळे, भीमराव कांबळे हे प्रमुख पाहुणे म्हणून होते. यावेळी मोठ्या संख्येने श्रोतागण उपस्थित असल्याचे पाहावयास मिळाले.
टोचत टोचत आलं आणि त्याचे मग परिणाम वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून झाले. पहिला आघात होता, ही घटना चालणार नाही, ही लोकशाही चालणार नाही, टिकणार नाही. उलट झालं. मोठमोठे तज्ञ आणले होते त्यासाठी बाहेरच्या देशातून हे सांगायला की ही घटना टिकणार नाही आणि लोकशाहीचं रोपटं भारतामध्ये वाढणार नाही. मोठमोठे विद्वान आणले. घटनाशास्त्राचा एक मोठा तज्ञ होता आयव्हर जेनिंग नावाचा, ज्यानं श्रीलंकेची घटना लिहिली होती पहिली, त्यावेळी आला होता आणि त्यानं मद्रासच्या विद्यापीठात एक व्याख्यान दिलं होतं आणि तिथं तो म्हणाला होता, हे टिकणार नाही. जसं आपल्याकडच्या काही लोकांना वाटलं होतं हे टिकणार नाही, लवकर कोलमडून पडेल, त्याची कारणं देताना ते म्हणाले, आम्हाला पेटी वाजवायची सवय आहे, ही वेस्टर्न गिटार अमेरिकनाने आमच्या हातात दिली, ते गिटार काय आम्हाला वाजवता येत नाही, आम्हाला पेटी वाजवायची सवय आहे, त्यामुळे हे काही जमणार नाही. अशा प्रकारची भाकीतं केली अनेक जणांनी. त्या भाकिताचं काय झालं, तर जो पाश्चात्य विचारवंत आला होता तो बोलला, पण त्याला नंतर हे मान्य करावं लागलं की श्रीलंकेची पहिली घटना जी त्यानं लिहिली होती ती फार कोसळली, फार टिकली नाही आणि भारताची राज्यघटनेला काही मात्र धोका निर्माण झाला नाही. उलट ती टिकली हे त्याला मान्य करावं लागलं. नंतरच्या काळात ते बदलत गेले आणि अमेरिकेमध्ये एक कार्नेल नावाचं विद्यापीठ आहे. त्या कार्नेल नावाच्या विद्यापीठामध्ये एक क्लेटॉन रॉसिटर नावाचा एक जगविख्यात पॉलिटिकल सायन्सचा प्राध्यापक होऊन गेला. त्याचं एक वर्ष 2 वर्षापूर्वी निधन झालं. त्यानं असं एके ठिकाणी म्हटलं की जगामध्ये लोकशाहीला पूरक घटक नसताना अनेक देशात लोकशाही लागते, चालते, पण जगामध्ये असा एक देश आहे की ज्या देशामध्ये लोकशाहीला आवश्यक घटक नसताना सुद्धा त्या देशात लोकशाही चालते, तो म्हणजे एकमेव भारत.